प्रिया, प्रिया, इकडे ये ग जरा, मला मदत कर ये. प्रिया, ऐकतेस का? प्रिया ग, किती हाका मारतोय मी आणि तू लॅपटॉपमध्ये लक्ष घालून बसलीस.
कसं होणार आहे आपलं यशचं? देव कुठल्या जन्मीच्या पापाची शिक्षा त्याला देतोय कुणास ठाऊक.
का, काय झालंय त्याला?
सगळं माहीत असून पण तू इतका शांत कसा राहू शकतोस? आणखी एक दिवाळी आली. यश कधी सगळ्या मुलांसारखा एन्जॉय करणार आहे? कधी नॉर्मल होणार आहे तो?
अच्छा, म्हणजे तो ॲबनॉर्मल आहे तर.
तसं नाहीये म्हणायचं मला, पण.
प्रिया, तू हे बघितलंस का? यशनं काढलेले पेंटिंग्स मी इंस्टाग्रामवर पोस्ट केलेत, किती लाईक्स मिळालेत बघ त्याला. आणि ते नायर सर, अगं फेमस आर्टिस्ट जेकी नायर सर, त्यांनी तर काय कमेंट केली आहे बघ, तुमच्या मुलाची रंगांबद्दलची समज इतक्या लहान वयात किती कमाल आहे, ग्रेट म्हणालेत ते. बघ.
खरंच?
हां.
तरी पण.
पण बिन काही नाही अगं, आपला यश काही गतिमंद किंवा मतिमंद नाही आहे, तो थोडा स्वमग्न आहे इतकंच, ऑटिस्टिक. आणि डॉक्टर मॅडम काय म्हणाल्या सांग, की autism हा काही आजार नाही आहे, ती एक डिसऑर्डर आहे. अशा मुलांना उपचारांसाठी थोडा जास्त वेळ लागतो इतकंच.
हो, मला पटतंय सगळं, पण कधी कधी पार थकून जायला होतं रे. नको नको वाटतं सगळं.
आपल्या यशला खरी गरज आहे ट्रीटमेंट बरोबर आपल्या प्रेमाची सुद्धा. प्रेमात खूप ताकद असते अगं, and I am damn sure आपल्या प्रेमामुळे यश नक्की बरा होईल, सगळं ठीक होईल, विश्वास ठेव माझ्यावर.
हो, नक्की होणार. आपण त्याला आणखी वेळ देऊ, थोडी त्याची भाषा समजून घेऊ, हळूहळू आपल्या जगाची ओळख करून देऊ. हो ना?
परफेक्ट. आणि तसंही म्हटलेलंच आहे, भगवान के घर देर है लेकिन अंधेर नहीं. <laughs>
तर काय.
चला आता आधी आपल्या अंगण का अंधेरा दूर करते है.
म्हणजे?
अगं आकाश कंदील लावूया, चल मदत कर मला, बसलेस कुठे?
योग्य उपचारास तुमच्या प्रेमाचा आधार, हमखास दूर करतो ऑटिझमचा अंधार.